नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. आता प्रत्येक महिलेला मिळणार 1500 रुपये. होय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. त्या संदर्भात आज 3 जुलै 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. कोणत्या महिलेला लाभ मिळणार आहे आणि कोणाला नाही मिळणार आहे, संपूर्ण माहिती. आता पहिल्यांदा शासन निर्णय पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या शासन निर्णय 28/6/2024 मध्ये खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. योजनेचे लाभार्थी पात्रता, अपात्रता व आवश्यक कागदपत्रे. आता आधी या ठिकाणी GRमध्ये म्हटलं होतं की महाराष्ट्रात राज्यातील 21 ते 60 या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिलांना लाभ मिळणार होता. पण आता शासन निर्णयामध्ये दुरुस्ती करण्यात आलेली आहे की महाराष्ट्र राज्यातील 21 ते 65 या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला. योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता आपण पुढे पाहूया. तर राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला, राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलांना सुद्धा या ठिकाणी लाभ मिळणार आहे. आता लाभार्थ्याची पात्रता पाहूया. आधी काय होती आणि नंतर काय झाली. आता किमान वयाची 21 वर्ष पूर्ण व कमाल वयाची 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत ही आधीच्या GRमध्ये होतं आणि आताच्या आजच्या GRमध्ये योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता किमान वयाची 21 वर्ष पूर्ण व कमाल वयाची 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत आता लाभ मिळणार आहे. अपात्रता आधी काय होतं आणि अपात्रता नंतर काय झाले ती पाहूया. ज्याच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत, असं या आधीच्या GR म्हटलं होतं. आताच्या GRमध्ये आपण पाहूया. ज्याच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर किंवा निवृत्ती वेतन घेत आहेत, तथापि रुपये 2.50 लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील असं या आजच्या GRमध्ये सांगितलेलं आहे. याच्यामुळे आता राज्यातील महिलांना मोठा दिलासा मिळालेला आहे. आता अपात्रता पाहूया, आधी काय होतं आणि नंतर काय. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1500 पेक्षा जास्त लाभ घेतलेला असेल तर आता अपात्रता पाहूया. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा 1500 किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेतला असेल तर ते अपात्र राहतील. अपात्रता आणखीन पाहूया. ज्याच्या कुटुंबात सदस्याची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे. आता अपात्रता, येथील अपात्रतेची अट ही वगळण्यात येत आहे. आधीच्या GRमध्ये पाहूया. सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरता खालील कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला आणि नंतर पाहूया महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र. लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी महिलेचे 15 वर्षापूर्वीचे एक रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्मदाखला, त्याच्यानंतर या ठिकाणी चारपैकी कोणतेही ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. परराज्यात जन्म झालेल्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्याच्या पतीचे जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र या ठिकाणी ग्राह्य धरण्यात यावे असं आताच्या GRमध्ये सांगितलेलं आहे. आता सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरता खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न 2.50 लाखापेक्षा पर्यंत असणं अनिवार्य आधीच्या GRमध्ये होतं, पण आताच्या GRमध्ये म्हटलं आहे की सक्षम प्राधिकारी यांनी दिलेले कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला वार्षिक उत्पन्न 2.50 लाखापर्यंत असणे अनिवार्य आहे. तथापि पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांना उत्पन्न दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात आलेली आहे. म्हणजे ज्याच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आहे यांना उत्पन्नाचा दाखला जमा करण्याची गरज नाही. पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड या ठिकाणी त्याच्या बदल्यात तुम्ही देऊ शकता. आता पुढे आणखीन आपण पाहूया. योजनेच्या अंमलबजावणीसाठीची कालमर्यादा. उपरोक्त कालावधीनंतर या मोहिमेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कार्यवाही संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील. याबाबत खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. सदर योजनेत आता दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच 31 ऑगस्ट 2024पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक 1 जुलै 2024पासून दरमहा 1500 आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. या मोहिमेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कारवाई संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील. आता प्रोत्साहन भत्ता सदर योजनेअंतर्गत मोबाईल ॲपद्वारे ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी अंगणवाडी सेविका यांना लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर एकूण पात्र लाभार्थ्याचे अर्ज सादर केल्याप्रमाणे प्रतिप्राप्त लाभार्थी 50 याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात येईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे महिलांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.